मित्रांनो स्वागत आहे Yash दुनियेत. तर आत्ता Yash मस्तपैकी करवत आणि कटर घेऊन बाग खांदाय ना, बाग खांदाय ना. आता Yash आलाय बाग छाटायला. ही सगळे झाडं दिसत असतील तुम्हाला. मित्रांनो ह्याला चिक असतो तो डोळ्यात पण जाऊ शकतो, सो बी केअरफुल. तर मित्रांनो अशा फांट्या का कापायला लागतात माहितीये का? त्याच्या मागे एकच कारण आहे. ए श्यामने काय करतय? अरे मित्रांनो अशा फांट्या का कापायला लागतात माहितीये का? त्याच्या मागे एक कारण आहे. उंचावला अंजीर, उंचावला अंजीर तोडता येत नाही ना, त्याच्यामुळं. सो आपण करवत आता ठेवून देऊ. करवतीचं काम झालं. हे असं लॉक काढलं या आता हे कटर. सो शेंड्यातला अंजीर वाकून घ्यावे लागतात. सो कटिंग म्हणजे चांगला फुटतो बाग, म्हणून छाटायचं असतं. Okay, are you understanding? कोणतं वालं हे? हे का पोहे आईला जेवलं नाही मित्रांनो बरं का. नाही मित्रांनो मस्करी नाही. 3 तास झाले आम्ही हे करतोय. आणि मैत्रिणींनो मी लगेच नाही दमत बरं.
Oh my God.
मी लय काम करतो, लय कष्टाळू आहे मी. सो जरा कमेंट बिमेंट करा जरा माझ्यासाठी चांगली. ए शावरिया चल चल निघ, हवाय आपली.
हवंय आपली.
मित्रांनो तर तुम्हाला दाखवण्यापुरतं एवढं घेऊन जातो. मित्रांनो, ही आहे द्वितीय स्टेप. प्रथम झाली, द्वितीय झाली, ही आहे तृतीय. आता चौथी, त्याला काय म्हणतात लक्षात येत नाहीये, सावकाश डॉन. तर तिला असं म्हणतात, चौथ्याला चौथाच म्हणतात. मित्रांनो मग ह्याच्यापेक्षा मोठा कावळा होता, ते मी घेतला आणि टाकला. पाना मागे इथंच लागले फांटे. तर हे आता सध्या आम्ही लावतो एक मस्त सुंदर असा ढीग. तर मित्रांनो तुम्हाला पण ढीग प्रेम. आणि ह्या ढिगाचं मी काय करणार आहे माहिती, एक एक व्हायला बरं पडतं. मध्ये मध्ये उन्हाळा पावसाळा हिवाळा शेतकऱ्याला असं कष्ट करावं लागतात मित्रांनो. तर शेतकऱ्यांसाठी कमेंटमध्ये खूप सारं प्रेम.
तर ही चौथी स्टेप आहे. हे जे बारकं बारकं जे आहे ना हे असं खाली भरायचं सगळं, हे असं छोटं छोटं,
ते असं छोटं छोटं.
जास्त मोठं वजन नाही टाकायचं, कारण की जेवायला जायचं आम्हाला. म्हणजे असं नका म्हणणं की तुला मोठं वजन जाणारच नाही, म्हणलं तरी मला नाही फरक पडत. पण जर तुम्ही सबस्क्राईब न करता चॅनल सोडून गेला तर मला फरक पडेल मित्रांनो, मला खूप वाईट वाटेल. So don't hurt me. या मित्रांनो, तर बघा अचानक असा पाऊस येतो आणि हे असं घरी जावं लागतं काम सोडून हातातले. अरे माझा सँडल, थांबा मित्रांनो, मी माझा सँडल आणतो. चल चल सारख्या जातो. तर मित्रांनो कसा वाटला हा छोटासा व्लॉग नक्कीच सांगा. आणि आता छत्रीत तर कशी वाटली ही आमची सुंदर अशी छत्री?
आमच्या यशच्या दुनियाला सबस्क्राईब करा.
तो नाही ना जीव माझ्या. तर गाईज हे असे छाटलेला फांदी इथं टाकायचं, असा ढीक करायचा ढीक. गुड मॉर्निंग मित्रांनो, तर व्लॉग आता दुसऱ्या दिवशी सुरू होतोय आणि आम्ही मस्तपैकी बाग छाटतोय. आणि मी काय करतोय, मी छाटत नाहीये, मी ओढून इकडे आणून टाकतोय, कारण काही कटर तीनच आहेत, त्यामुळे असा विषय. हे असं वा आई फांटी लागली बरं खाईच करावं होता मला रिॲक्शन फक्त लेट दिले मी. आई आयो या. पडते गावात. मित्रांनो माझे केस बघा, माझा अवतार बघा आणि आमचा टप बघा. आता या टपाने वाहतोय मी, टप दिसतोय तुम्हाला. टपाने त्या कोपऱ्यावर ठेवायचं. मी चुकीच्याच ठिकाणी टाकला होता मामाच्या बर्थडेच्या दिवशी, मामाचं काम वाढवलं मी. अलीकडे टाकलं ते सगळं जाडाव कल्लंय. हा कसं दिसतंय एकदम एस्थेटिक. हे जे तुम्हाला दिसतंय हे आमच्या मामाचा अंजिराचा बाग आहे. आणि आत्ता सध्या आम्ही करतोय फांद्यांची छाटणी. म्हणजे फांद्या छाटायच्या असतात, छाटायच्या का? आता समजा ही वाळलंय आणि जर वाळलेलं असेल आणि छाटलं तर हे चांगलं फुटतं. आता हे जे एवढा जो ढीग लावलाय, तो जो ढीग तो सगळा माझा ढीग आहे बरं का, म्हणजे मी लावलाय. You guys तुम्ही बघू शकता बरं.
मला हे दोन हाताने झेपत नव्हतं.
कोण आयुष्या?
आयुष्या नाही, आयुष्याने चेष्टा केली म्हणलं माझी.
पैसा.
मी कोणाची चेष्टा करणार आहे?
त्याची.
आयुष्याने माझी चेष्टा केली, मी चेष्टा करणार कोणाची?
आयुष्यात.
आयुष्याची होय. <laughs> आयुष्य गेम करत माझ्यावर. हा.